राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी हिवाळी अधिवेशनात छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते, त्यांना धर्मवीर म्हणणे चुकीचे आहे असे वक्तव्य केले होते. यानंतर भाजप नेत्यांनी तात्काळ अजित पवार यांच्या विरोधात रान उठवायला सुरुवात केली आहे. संभाजी महाराज हे धर्मवीरच होते, त्यांनी हिंदू धर्मासाठी बलिदान दिले असे भाजपाकडून सांगण्यात येऊन अजित पवार यांच्या वक्तव्याचा सिन्नर तालुका भाजपाकडून निषेध व्यक्त करण्यात येऊन त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांनी राष्ट्रधर्म, स्वधर्म आणि हिंदू धर्म या तिन्ही धर्मांचे रक्षण केले. त्यांना औरंगजेब एवढेच म्हणायचा की तुम्ही धर्मांतर करा, पण त्यांनी ते कधीच मान्य केले नाही. म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीरच होते. त्यामुळे अजित पवार आणि त्यांच्या विचारांच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी छत्रपती संभाजीराजे हे स्वराज्यरक्षक तर होतेच, पण ते धर्मवीर देखील होते. म्हणून ते केवळ स्वराज्यरक्षक होते, त्यांना धर्मवीर म्हणणे चुकीचे आहे. या वक्तव्याचा भाजपाकडून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे जोडे मारून त्याचे दहन करून निषेध व्यक्त केलाय. या प्रसंगी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोटरुकर, चंद्रकला सोनवणे, विठ्ठल जपे, प्रियंका द्विवेदी, हितेश वर्मा, रोहिणी कुरणे, रुपाली काळे, किशोर देशमुख, माऊली सांगळे, विशाल क्षत्रिय, मुकुंद खर्जे, संदीप गुजराती, दत्तात्रय आचार्य, समाधान केकान, छबू थोरात, नाना बाबर, दर्शन भालेराव आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानजनक शब्द हे अजितदादा पवार यांनी व- वापरले. खरं तर या पवार घराण्यांना, या छत्रपती घराण्यांचा महाद्वेष आहे. ते शरद पवार म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा नाही म्हटलं तरी चालेल, आणि आता अजित पवारांनी तीच या ठिकाणी रिवडली आहे का <clears throat> Chhatrapati Sambhaji Maharaj हे धर्मवीर नाही आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी यांचा अभ्यास इतका कच्चा का राहिला, यांना या ठिकाणी कोणी शिकवलं का नाही, यांना कोणी गुरु होतं का नाही? इतकं छान या ठिकाणी त्यांचं बलिदान हे आपल्या धर्माकरता त्यांनी केलं. हे खरोखर या ठिकाणी या धर्माचं खऱ्या अर्थाने चीज व्हायचं असेल तर हा माणूस या ठिकाणी धर्मवीरापेक्षा कोणती मोठी पदवी असेल तर ती द्यायला हरकत नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी यांचं हे कर्तृत्व होतं. आणि त्यांना या ठिकाणी हे कर्तृत्व नसलेली माणसं, भ्रष्टाचाराने व्यापलेली माणसं, हे हा कारखाना खाय तो कारखाना खाय, इथं भ्रष्टाचार कर तिथं भ्रष्टाचार कर, आणि म्हणून यांना हे धर्मवीर वगैरे काही दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी हे सत्तेच्या माजापोटी किंवा गुरमाईमध्ये या ठिकाणी त्यांना हे धर्मवीर नाही असं म्हटले, हे खरोखर अत्यंत निंदनीय आहे. तमाम हिंदू समाजाचा हा मोठा या ठिकाणी अपमान आहे. त्याचप्रमाणे <clears throat> Jitendra Awhad सुद्धा या ठिकाणी काल म्हटले का जो औरंगजेब हा क्रूर नव्हता. हे खरं तर या ठिकाणी औरंगजेब क्रूर नव्हता. आणखी काय पुरावे द्यायला पाहिजे का ज्यांनी आपल्या ज्यांनी आपल्या बापाला मारलं, ज्यांनी आपल्या भावाला मारलं, ज्यांनी या ठिकाणी अनंत असे अत्याचार या महाराष्ट्रभर केले, अनेक देवळं पाडले आणि त्यांचा कैवार घेणारा जितेंद्र आव्हाड, मला वाटतं या ठिकाणी हे खूप अशोभनीय आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आज या ठिकाणी अजितदादा पवार, जितेंद्र आव्हाड आणि तत्सम त्या सगळ्या पिल्लावळीचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की या पवार घराण्याला झालंय काय. चुलत्यानं शिवाजी महाराजांना म्हणायचं हे जाणता राजे नव्हतेच, राजाबद्दल जाणते राजे बोलायचं नाही, राजांना शिवाजी महाराजांना जाणते राजे म्हणायचं नाही. हा चुलता म्हणतो, पुतण्या म्हणतो संभाजी महाराज हे धर्मवीर नव्हते. अरे या पवार घराण्याला झालंय काय? यांना काही या छत्रपती घराण्याची अलर्जी झाली की काय? एका बाजूला मराठ्यांना आरक्षण नको याच्याबद्दल चुलता पण बोंबलतोय, म्हणजे यांना या मराठा समाजाबद्दल एवढी अलर्जी झाली का, असा सवाल मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या दोघा चुलत्या पुतण्यांचा जितेंद्र आव्हाड यांना आज औरंगजेबाची जास्त कळवळा आला का औरंगजेबा औरंगजेब हा हिंदू हिंदू राष्ट्र नव्हता. अरे ज्या औरंगजेबानं आमच्या छत्रपती संभाजी राजांना त्यांच्या डोळ्यात सळा घालून धर्म बदला करण्यासाठी, धर्मांतर करण्यासाठी चाळीस दिवस संभाजी राजांचा अन्नपानाविना छळ केला. नवे नवे इतक्या जबरदस्त अशा चटके दिले, संभाजी राजाला चटके दिले, डोळ्यात सळाया घातल्या, इतका अमानुष छळ संभाजी राजांचा केला. हा इतिहास या चुलत्या पुतण्यांना माहित नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या चुलत्या पुतण्यांचा, जितेंद्र आव्हाडांचा मी आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
धर्मासाठी संभाजीराजे यांनी प्राणांची आहुती दिली. चाळीस दिवस त्यांना तुरुंगात ठेवून त्यांच्या शरीराचा छळ करण्यात आला, त्यांच्या डोळ्यांमध्ये तापत्या सळ्या टाकण्यात आल्या, त्यांच्या शरीराचा एक एक अवयव कापून टाकण्यात आला. इतका अमानुष छळ यासाठी करण्यात आला की औरंगजेबाची ही सक्ती होती की संभाजीराजे आम्ही तुम्हाला सोडतो, तुम्ही फक्त धर्म बदला. परंतु संभाजीराजेंनी जीवाची आहुती दिली, धर्म बदलला नाही. असा हा माणूस खऱ्या अर्थाने धर्मवीर आहेच, परंतु संभाजीराजे धर्मवीर नाही असं म्हणण्याची दुर्दैवी परिस्थिती बंधाऱ्यात मुतणाऱ्या अजितदादा पवारवर आलेली आहे. त्याचे चुलते म्हणतात शिवाजी महाराज जाणते राजे नव्हते, हा पुतण्या म्हणतो संभाजी संभाजीराजे धर्मवीर नव्हते. आणि काल परवा पुन्हा एकदा माझ्या गाववाले माझे भाऊबंद आदरणीय जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं होतं की जिते की औरंगजेब हा क्रूर नव्हता. मला ह्या नेत्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. औरंगजेबाने हिंदूंवर जितका अत्याचार केला तितका अत्याचार दुसऱ्या कोणत्याही मुघल सम्राटाने केला नाही. हजारो हिंदूंची कत्तल केली आणि चाळीस लाख हिंदूंचं धर्मांतरण औरंगजेबाने केलं. इतका क्रूर आणि नीच नेता या भूतलावर इथून मागे कधी झाला नाही. या क्रूर नेत्याचा आमच्या गाववाल्याला इतका पुळका आला असेल तर त्यांनी त्याच्या घरामध्ये त्या औरंगजेबाचा पुतळा करावा, त्याचं रोज दर्शन घ्यावं. आम्हाला त्याबद्दल काही चुकदुक नाही, परंतु आम्हाला त्यांनी त्यांच्या अकलेचे डोस पाजू नये एवढीच या ठिकाणी अपेक्षा. या लोकांनी ज्या ज्या प्रकारचे हे बैताल वक्तव्य केलं आहे त्या सर्व वक्तव्याचं सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. यांच्या राजीनाम्याची मागणी मागून काही उपयोग नाही, कारण जो माणूस बंधाऱ्यात मुतण्याची भाषा करतो तो निर्लज्ज माणूस राजीनामा देणार नाही याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. या राज्याच्या जनतेने आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी या सत्ताधाऱ्यांना यांची जागा दाखवून दिलेली आहे, यांना विरोधी पक्षात बसवलेले आहे आणि या पुढची पाच पंचवीस पन्नास वर्ष यांनी फक्त विरोधातच बसावं अशा प्रकारची इच्छा महाराष्ट्राच्या जनतेची आहे, ती नक्कीच पूर्ण होईल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. एवढंच बोलतो, थांबतो.